रसिक मित्र हो, नमस्कार. जन्माला आलेलं निरागस बाल्य पुढे व्रात्य होतं, हे काही अंशी खरं आहे, पण पूर्ण सत्य नाही बरं का. या काही अंशी गोष्टीच फार गोची करतात. संस्काराचे सगुण रूप आपल्या अंगाखांद्यावर खेळावं, वाढावे, त्याने घडावे आणि इतरांना घडवावे असे झाले तर जीवनरूपी जगन्नाथाचा रथ सहज पैलतीरी जाईल. असे होताना दिसत नाही मित्रांनो. घडवण्यासाठी शाळा, शिक्षक आणि घरात आईवडील व वडीलधारी असतात. नव्या तरुणाईला आमिष दाखवून भूलतापांना पुरस्कृत करून कोणी मार्गदर्शन करणार असेल तर ते पिढी बर्बाद करीत आहेत हे त्यांनी लक्षात ठेवावं. हे जीवन सुंदर आहे आणि ते अधिक सुंदर करण्यासाठी प्रत्येकानं झटावं असा ठाव मनात मांडला की पावले पडतात आणि जीवन सुंदर होते. पण अशी माणसे समाजात असतात की ह्याची वाट लाव, त्याची वाट लाव, यात धन्यता मानून स्वतःचे जगणे सुसह्य करण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत असतात. हे अतिशय केविलवाण आहे मित्रांनो. जगात एक गोष्ट फार सत्य आहे, जन्म झाला म्हणजे मृत्यू आहे. तरी देखील अतिशय आटापिटा करून वेदनेने जखडून आणि उखडून टाकताना काहींना रातची झोप लागते तरी कशी, हा प्रश्न आहे. ती लागत असेल का, हाही प्रश्नच आहे. जीवन हे रमणीय ठिकाण आहे. इथे प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्याचा उत्सव करावा, नाश करू नये. पण सत्याचा नाश करणारे कायम मानावर काढतात आणि सत्य गुदमरत राहतं. राम आणि रावण प्रत्यक्ष बघितलेत का कोणी? पण सदाचार, विवेक, संयम, नीती, धैर्य म्हणजेच अशा माणसात खरा राम आहे. तर दुराचार, अहम, स्वामित्वाची गाजवणूक, दुसऱ्यास न्यूनतेची वागणूक आणि स्वार्थी भेकडपणा यात रावण दडलेला आहे. दुर्दैवानं ही वृत्ती तणमाजोरी झाली आहे. कौन कौन सी रावण की भुजे काटू, कौन कौन सी लंका जलाऊ, दर दर रावण दर दर लंका, इतने राम कहाँ से लाऊ, हा विषाद मनात येतो. रावणी वृत्ती इतक्या झपाट्याने वाढते आहे आणि त्यांचे स्तोम इतके माजले आहे की राम अपुरे पडू लागले आहेत. ते आणायचे कुठून? घराघरात राम हवे, नको नको ते रावण, घराघरात श्रावण हवे. ही मातेच्या ममतेची हाक आहे. जर तसे झाले तर जग सुंदर आणि सुखी होईल, अन्यथा रावण मानव्याला गिळंकृत करीन. मित्रांनो, जो आला तो रमला, पण शेवटी गेला. यात जीवनाचे अंतिम सत्य आहे, मृत्यू अटळ आहे मित्रांनो. असं असताना वेठीस धरून पिळून पिळून माणसं माणसांना अर्धमेली करून टाकतात. यात कसले आले जीवनहित? हा यक्ष प्रश्न आहे.
शब्द संजय गवांदे, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.